प्रेक्षक हो, नमस्कार, मी निर्जला, News twenty four Sahyadri मध्ये तुमचं स्वागत. कोपरगाव येथील साई स्तवन मंजिरी ग्रुप यांनी श्री साईबाबा यांचे समकालीन भक्त श्री दास गणू महाराज यांनी बाबांची शक्ती भक्ती स्तुती श्री साई स्तवन मंजिरी या एकशे त्रेसष्ट ओवींमध्ये लिहून महेश्वर येथे नर्मदा तीरी लिहून पूर्ण केले. या बाबांची स्तुतीचा एक अत्यंत प्रभावी लोकप्रिय मराठी ग्रंथस्रोत आहे. शिर्डी येथील साई भक्तांनी सहा जानेवारी दोन हजार सोळाला गुरुवारचे औचित्य साधून श्री साई स्तवन मंजिरी पठणाची सुरुवात केली. त्यांची प्रेरणा घेऊन कोपरगाव येथील साई भक्त महिलांनी वीस जानेवारी दोन हजार सोळा रोजी कोपरगावातील श्री साईबाबा तपोभूमी येथे साई स्तवन मंजिरी पठणाची सुरुवात केली आणि त्यानंतर ह्या ग्रुपने शहरासह तालुक्यातील साई भक्तांच्या विनंतीवरून त्यांच्या घरी जाऊन पठण केले. इतकेच नव्हे तर नाशिक, तिरुपती बालाजी साई सेवकांच्या विनंतीवरून नोएडा, दिल्ली येथे देखील स्तवन मंजिरीचे भक्तिमय वातावरणात पठण करण्यात आले. या कार्यक्रमाचे दोनशेवे पुष्प पूर्ण झाल्याने ग्रुपच्या वतीने विष्णू यागाचे आयोजन महात्मा गांधी प्रदर्शन येथे करण्यात आले. सदरचा याग दोन दिवस चालला असून या धार्मिक सोहळ्यास राष्ट्रसंत जनार्दन स्वामी महाराज मठाचे मठाधिपती परमपूज्य रमेशगिरी महाराज, श्री क्षेत्र कुंभारीचे परमपूज्य राघवेश्वर महाराज, राष्ट्रसंत जनार्दन स्वामी महाराज आश्रमाचे भाऊ पाटील, प्रियदर्शिनी इंदिरा महिला बचत गटाच्या सौ पुष्पाताई काळे, जिल्हा बँकेच्या माजी संचालिका चैतालीताई काळे, संजीवनी महिला बचत गटाच्या सौ रेणुकाताई कोल्हे, माजी नगराध्यक्षा सौ सुहासिनीताई कोयटे यांनी भेट देऊन मार्गदर्शन केले. पाच ते सात महिला साई भक्तांनी सुरू झालेल्या श्री साई स्तवन मंजिरी ग्रुप आज दोनशे पन्नास ते दोनशे साठ पर्यंतच्या सदस्यांपर्यंत पोहोचला आहे.
मयं प्रभु आदिदेव जगन्नाथं प्रणमामि मुहुर्मुहुः. श्री अनंतकोटी ब्रह्मांड चक्रचालक परब्रह्म परमात्मा भगवान नारायणाच्या दिव्य मंत्रांनी तुम्ही या ठिकाणी स्वहाकाराधिक महान धर्मकार्याचं आयोजन केलं आहे. माघ महिना आहे जो खूप मोठा पवित्रतम मानला जातो, ज्या महिन्यात पृथ्वीवरच्या साडेतीन कोटी तीर्थाचं सार सर्वस्व म्हणजे गोदावरी नदी भगवान शिवजटेतली पृथ्वीवर आली, तोच माघ महिन्यातला शुद्ध दशमीचा दिवस होता. याच महिन्यामध्ये अनेक पर्वकाल आले. भगवान सूर्यनारायण परब्रह्माच्या आज्ञेनं जगाच्या कल्याणासाठी पहिल्यांदा रथावर आरूढ झाले, तोही पवित्र दिवस याच महिन्यातला होता, त्याला रथसप्तमी म्हणतात. याच महिन्यात जगद्गुरु तुकोबारायांचा जन्म, निवृत्तीनाथ महाराजांचा जन्म आहे. याच महिन्यामध्ये अनेक पर्वकाल आहे. एवढंच नाही तर इच्छा मरणाचा वर प्राप्त केलेले भीष्माचार्यांनी आपला देह सोडण्यासाठी याच महिन्यामध्ये, म्हणजे आजचाच कदाचित दिवस असेल तो भीष्म द्वादशी म्हणून, आणि अशा या पर्वकालावर पुण्यभूमीमध्ये, तेही सच्चिदानंद सद्गुरू साईनाथ महाराजांच्या तपोभूमीमध्ये वेदोनारायण ब्रह्मवृंदांच्या मुखातून दिव्य मंत्रांचा उद्घोष करून आपण सर्वजण जो स्वाहाकार आणि सर्व कार्य करीत आहात ते पाहून मला खूप आनंद वाटला. कारण सद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरी महाराजांच्या माध्यमातून आज्ञेनं आणि सेवेनं आम्हाला अनेक वेळा अशी संधी मिळाली होती. ती ज्यांना ज्यांना मिळाली त्यांच्याबद्दल आपुलकी असणं निश्चितपणे गरजेचं आहे आणि म्हणून तुम्हा सर्वांकडे पाहून तो आनंद मी घेतो आहे.
आज अतिशय पावन अशा कार्यक्रमासाठी आपण सर्वजण इथे उपस्थित आहोत. होम हवनासाठी बसलेले सर्वच जे जोडपे आहेत, खरोखर आपण भाग्यवान आहात की खूप मोठा असा योग तुमच्या सर्वांच्या जीवनात आलेला आहे आणि भगवंतांकडे आम्ही विनंती करू, अशी सदिच्छा व्यक्त करू की असं भाग्य आम्हालाही लाभो आणि असंही या करण्यासाठी, या होम हवनाला बसण्यासाठी आमचाही योग कधीतरी यावा. पण नक्कीच साईबाबांच्या कृपेने आज हे होत आहे. साई साई स्तवन मंजिरी जे हे मंडळ आहे त्यांचा अतिशय सुंदर असा उपक्रम दोनशेव्या एकादशी निमित्त होत आहे आणि मी खरोखर मंडळाला खूप खूप शुभेच्छा देते. असंच आपलं हे जे पुण्याचं काम आहे हे पुढे देखील चालत राहो आणि आपला हिंदू धर्म, सनातन धर्म टिकून राहण्यासाठी असे कार्यक्रम आपल्याला अजून अजून घेणं हे फार गरजेचं आहे. मी बघितलं आपली नात, छोटीशी नात अडीच वर्षाची, दोन वर्षाची असेल, पण ती सुद्धा आजी आजोबांसोबत आरती करत होती. आणि हेच संस्कार आपल्याला जर पुढे आपल्या मुलांना, नातवांना द्यायचे असतील आणि आपलं हा महान असा हिंदू धर्म टिकवायचा असेल तर नक्कीच असे कार्यक्रम, धार्मिक कार्यक्रम घेणं हे गरजेचं आहे. तर मी परत एकदा मंडळाचे अध्यक्ष असतील आणि आपल्या सगळेच सहकारी असतील त्यांचे सर्वांना मी हे मोठं भाग्य आम्हाला सर्वांना मिळालं या यागासाठी उपस्थित राहण्यासाठी, त्याच्याबद्दलही खूप खूप धन्यवाद करते आणि पुढील वाटचालीसाठीही खूप खूप शुभेच्छा देते आमच्या कोल्हे परिवाराच्या वतीने.
जानेवारी दोन हजार सोळा जेव्हा छोटंसं रोपटं लावलं, अवघ्या पाच सात जणांनी मिळून हा साईस्तवन मंजिरी उपक्रम सुरू करायचा असं ठरलं आणि बघता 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 या रोपट्याचा यज्ञ इतका काही महान होत गेला की तब्बल दोनशे एकादशी या रोपट्याने पूर्ण केल्याने एका महाकाय वटवृक्षाकडे याचं रूपांतर होत आहे.
जेव्हा एखादी सांघिक भावना बळावते ते श्रेय सर्व त्या टीममधल्या खेळाडूंचं असतं. तसं या साई स्तवन मंजिरीमध्ये जे काही भक्तगण, जे काही महिला आहेत त्या सर्वांच्या सहकार्यामुळं आज आपण दोनशेचा टप्पा पार पाडू शकलो. त्या सर्वांचं मी शतशः ऋणी आहे, शतशः आभारी आहे. नुसता कप्तान चांगला असून उपयोग होत नाही, तर त्याबरोबर खेळणारे प्लेयर्स देखील चांगले असावे लागतात. त्यावेळेला ह्या गोष्टी घडतात. ज्या वेळेला दोनशे एकादशी पूर्ण झाल्या, द्विशतकपूर्तीची जेव्हा आनंद सर्वांना झाला, तर पंच्याहत्तर एकादशीनंतर शंभर एकादशीनंतर आम्ही छोटे छोटे उपक्रम घेत गेलो. आता हा दोनशेवा एकादशीनंतर करायचं तर काय, विष्णुयाग करायचा असं सर्व या मंडळातील सदस्यांच्या मते ठरलं गेलं. विष्णुयाग करायचा, छोटासा होम वगैरे काहीतरी पूजा वगैरे असेल, पण हे इतकं मोठं प्रचंड शिवधनुष्य आहे याची त्यावेळेला आम्हाला कल्पना नव्हती. हे शिवधनुष्य पेलायचं कसं ही मोठी चिंता मनामध्ये त्यावेळेला डोकावून गेली. परंतु नको डगमगू साई देतील हात या उक्तीचा प्रत्यय आम्हाला पावलोपावली येत गेला. पावलोपावली समाजातून अनेक दातृत्व आमच्या पुढे आले. प्रत्येकाने आपल्या ऐच्छिक रूपात आम्हाला जी काय मदत केली त्या सर्वांचं मी या साई स्तवन मंदिरतर्फे आभार व्यक्त करतो, त्यांचे मी ऋण व्यक्त करतो. आज या साई स्तवन मंजिरीचा हा उपक्रम इथं साजरा होत असताना अनेक भावना प्रत्येकाच्या मनामध्ये उचंबळून आल्या होत्या. याचं आम्ही परमपूज्य राघवेश्वरानंद गिरीजी महाराज, त्यानंतर भाऊ पाटील आणि रमेश गिरीजी महाराज या तिघांना या उपक्रमासाठी आशीर्वाद देण्यासाठी आपण यावं याचा आग्रह धरला. त्या पद्धतीने काल राघवेश्वरानंद गिरीजी महाराज आले.
विष्णू याचा कार्यक्रम आपण घेतलेला आहे, याचा खूप छान आपल्याला लाभ लाभलेला आहे. आज एवढी उपस्थिती पाहता खरंच की असे प्रोग्राम आपल्या गावामध्ये वरचे नेहमी नेहमी व्हायला पाहिजे. ह्या साईस्तवनचा कार्यक्रम जो घेतला तो अक्षरशः मला पण माहीत नव्हतं एवढा मोठा या असतो हे म्हणून. फक्त सहज त्या दिवशी आमचं बोलल्या बोलल्यात आलं की हा कार्यक्रम आपण घेतलेला आहे. पण मी कालपासून इथं उपस्थित आहे. इतका सुंदर कार्यक्रम ह्यांनी केला आहे. गुरु गुरु आपल्याला गुरुंनी सुद्धा खूप सुंदररित्या हा कार्यक्रम पार पाडलेला आहे. असेच वरचेवर कार्यक्रम त्यांच्या हस्ते व्हावे एवढंच मी शुभेच्छा देते. माझे दोन शब्द संपवते.
या बातमीसह इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.